राजीनामा द्या जर तुम्हाला हे सगळं चालवता येत नसेल किंवा राज्यातल्या मुलीबाळींचं जर संरक्षण सरकारला करता येत नसेल. घटनात्मक पदावर बसणारे मग ते कुणीही असू द्या, ते जर असमर्थ ठरत असेल तर मग त्यांना पदावर राहण्याचा अधिकार नाही. राज्यातल्या सगळ्या शाळेंच्या आता टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ जो आहे त्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन झालं पाहिजे, त्याशिवाय त्यांना कामावर ठेवू नये, या मुद्द्यावर विचार केला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचा, उज्ज्वल निकम अशा प्रत्येक जिथं प्रसिद्धी मिळते तिथं उज्ज्वल निकम, जिथं प्रसिद्धी पाहिजे तिथं उज्ज्वल निकम, हा धंदा बंद करून उज्ज्वल निकम साहेब सत्ताधारी पक्षाचे आहेत, ते न्याय देऊ शकणार नाहीत, तिथं वकील बदलला पाहिजे. या प्रमुख गोष्टीवर महाराष्ट्राने विचार करावा. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार. मी संतोष शिंदे. बदलापूरची घटना ही माणूस म्हणून जिवंत असणाऱ्या व्यक्तीच्या मनाला वेदना देणारी आहे. तुम्ही ज्यांना नेते म्हणता तो नेता जर प्रत्येक गोष्टीत राजकारण शोधत असेल, सरकार विरोधात जर सगळी लोक राजकारण करतात असं वाटत असेल, तर मग ज्यांनी बलात्कार केलाय किंवा ज्यांनी प्रयत्न केलाय किंवा ज्या व्यक्तीची किंवा ज्या विचारांची ती शाळेची संस्था आहे त्यांना वाचवण्यासाठी सरकार किती प्रयत्नशील असू शकतं, याचं उत्तम उदाहरण ह्या नेते मंडळीच्या स्टेटमेंटमधून दिसतं. खरं तर महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षित आहेत का? उत्तर आहे नाही. महाराष्ट्रामध्ये मुली सुरक्षित आहे का? उत्तर आहे नाही. महाराष्ट्रामध्ये लहान लहान विद्यार्थी दशेतल्या मुली सुरक्षित आहेत का? उत्तर आहे नाही. जवळचीच माणसं घात करतात, जवळचीच माणसं अत्याचार करतात, याच्या वेगळी गोष्ट काही नाही. पण मित्रांनो, तीन गोष्टी इतक्या महत्वाच्या आहेत की ज्या सरकारचं अपयश, नेत्यांची अत्यंत असंवेदनशील स्टेटमेंट आणि सगळ्यात महत्वाचं महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आज एखाद्या ठिकाणी नोकरीला जरी घ्यायचं म्हटलं, लागायचं म्हटलं, साधा तुम्हाला एखादा पासपोर्ट काढायचा म्हटलं किंवा कुठलंही कागदपत्र, आता पोलीस व्हेरिफिकेशन लागतं. भाड्याने जरी तुम्हाला राहायचं असेल तरी पोलीस व्हेरिफिकेशन लागतं. एखादा कर्मचारी शाळेवर कामाला ठेवला जातो, रुजू केला जातो, त्याचं पोलीस व्हेरिफिकेशन होत नाही, ही अत्यंत असंवेदनशील बाब आहे. जो आरोपी आता पोक्सो कायद्यामध्ये आहे, ज्या अमानुष पद्धतीनं त्यांनी जो काही अन्याय अत्याचार केलेला आहे, लिंगपिसाट वृत्ती किती टोकाची असू शकते याचं उत्तम उदाहरण आहे. म्हणून मला असं वाटतं की तीन महत्वाच्या गोष्टीवर खरं तर महाराष्ट्राचं लक्ष वेधलं पाहिजे आणि प्रकाश टाकला पाहिजे. एकतर नेते मंडळीला आपलं सरकार जातं की काय, सत्ताधाऱ्यांना आपण खुर्चीवरून पाय उतार होतो की काय, याची सगळ्यात महत्वाची पहिली भीती एखाद्या बलात्काराच्या किंवा अत्याचाराच्या घटनेमधून ज्यावेळेस पालक उद्विग्न होतात आणि पालकांचा मानसिक उद्रेक होतो त्यावेळेस ते हजारोच्या संख्येने होतात. सगळ्यात महत्वाचं, साडेतीन चार वर्षाची एखादी तुमच्या आसपासची मुलगी, तिच्यावर जर नेत्यांनो लक्षात घ्या काही झालं तर तुमच्या किती वेदना अशा तीव्र होतील. तसंच त्या बदलापूर प्रकरणामध्ये गर्दीने जमले म्हणून महाराष्ट्राचं लक्ष वेधलं तर तिथं कुठला असं प्री प्लॅन, दिवसभर आंदोलन सुरू होतं. पंधराशे रुपयामध्ये बहिणीला त्या ठिकाणी ओवाळणी करण्यापेक्षा तीच आपली बहीण सुरक्षित महाराष्ट्रात आहे का याचा विचार राज्यकर्त्यांनी करायला नको. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय स्टेटमेंट काय देतात की संपूर्ण बदलापूरच्या त्या बलात्काराच्या घटनेच्या संदर्भात आंदोलन केलं गेलं, ते प्री प्लॅन होतं. विरोधी पक्षांच्या म्हणजे कार्यकर्त्यांनी केलं का, ते पुरस्कृत होतं का? बरं, हा मुद्दा बाहेर काढला तो सुद्धा एक राजकीय पक्ष आहे. अभिनंदन केलं पाहिजे त्या बिचाऱ्या कार्यकर्त्यांचं की त्या पीडित मुलीसाठी ते भांडत होते. आता याच्यामध्ये जर कुणाला राजकारण दिसत असेल तर किती दळभद्री म्हणजे वैचारिक अवस्था झाली आमच्या इथल्या मानवी मनाची, याच्यापेक्षा दुसरं गोष्ट काय असू शकत नाही. मित्रांनो, मला असं वाटतं की अक्षय शिंदे नावाच्या त्या बलात्काराने, अत्याचाराने जेवढा अत्याचार केलेला, त्या मुलीला वेदना दिल्या, त्याच्यापेक्षा भयानक वेदना काल राज्यकर्त्यांनी जे काही स्टेटमेंट दिलं त्या आहेत आणि याच्यावर विचार झाला पाहिजे. हाच मुद्दा आहे. दुसरा, की सरकार पडेल म्हणून जर किंवा सरकारच्या विरोधात सगळी लोक जातील म्हणून उद्या विधानसभेला हाच भांडवली मुद्दा पुढे येईल असं जर कुणाला वाटत असेल तर हे सरकार किती म्हणजे दुर्दैवीपणाने वागतंय. मला सरकारबद्दल पण बोलायचं नाही, नेत्यांची मानसिकता किती भयानक झाली याच्यावर आम्ही काय बोलणार आहोत की नाही. राजीनामा द्या जर तुम्हाला हे सगळं चालवता येत नसेल किंवा राज्यातल्या मुलीबाळींचं जर संरक्षण सरकारला करता येत नसेल, घटनात्मक पदावर बसणारे मग ते कुणीही असू द्या, ते जर असमर्थ ठरत असेल तर मग त्यांना पदावर राहण्याचा अधिकार नाही. मग ते शाळेचे असू द्या किंवा तहसीलदार असू द्या, जिल्हाधिकारी असू द्या, पोलीस आयुक्त अधीक्षक असू द्या, गृहमंत्री असू द्या, मुख्यमंत्री असू दे किंवा कुणीही, महिलांच्या सुरक्षेपेक्षा मोठी गोष्ट कुणी नसेल. सगळ्यात महत्वाचा तिसरा माझा मुद्दा आहे आणि जो फार गरजेचा वाटतो, इतकी भयानक आणि इतकी वेदनादायी घटना झाली, सरकारने फास्ट ट्रॅक कोर्टाच्या चर्चा केल्या जातात. दोन हजार सोळाला त्या कोपर्डीच्या मुलीवर ज्या पद्धतीचा अमानुष अत्याचार झाला होता आणि शेवटी तिचा खून पण झाला, बऱ्याच ॲटम त्या ठिकाणी म्हणजे खून असेल, बलात्कार असेल, म्हणजे शरीराला ज्या पद्धतीनं वेदना दिल्या असतील ते सगळे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही केस घेतली होती आणि हेच वकील होते ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेब. आज दोन हजार चोवीस आहे, त्याचा निकाल लागलेला नाही. कसलं कसलं फास्ट ट्रॅक? फास्ट ट्रॅक मध्ये जर आठ वर्षात निकाल लागला नसेल, लागत नसेल, लावला जात नसेल तर सगळं भुलभुलाई आहे. हे खरं आहे की खोटं आहे? अजून महत्वाची गोष्ट, जे वकील दिले त्यांच्याच डोक्यात जर राजकारण असेल, पक्षीय हितसंबंध असतील, मग त्या लहान मुलीला न्याय मिळेल असं वाटत नाही. पक्षातल्या लोकांना किंवा त्यांच्या विचारांच्या शाळे शाळेला किंवा सिस्टीमला वाचवलं जाईल असा संशय नाकारता येणार नाही. म्हणून फास्ट ट्रॅकमध्ये निकालच लागणार नसेल, अर्थात वकील जो दिला गेलाय उज्ज्वल निकम साहेब त्यांच्यावरच महाराष्ट्राचा विश्वास नाही, या प्रकरणात सुद्धा ते काय दिवा लावतील याच्यावर शक्यता कमी आहे. म्हणून सरकारने काही गोष्टी गांभीर्याने घेतल्या पाहिजेत आणि हे टाळलं पाहिजे. माझी सरकारला किंवा तुमच्या मनात जर काही काहूर माजलं असेल, सरकारने, मुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी पहिलं आपण जे राजकीय हेतूने पुरस्कृत जे आंदोलन झालंय असं जे स्टेटमेंट केलंय हे मुळात वेदनादायी आहे. राज्यातल्या सगळ्या शाळेंच्या आता टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ जो आहे त्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन झालं पाहिजे, त्याशिवाय त्यांना कामावर ठेवू नये या मुद्द्यावर विचार केला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचा, उज्ज्वल निकम अशा प्रत्येक जिथं प्रसिद्धी मिळते तिथं उज्ज्वल निकम, जिथं प्रसिद्धी पाहिजे तिथं उज्ज्वल निकम हा धंदा बंद करून उज्ज्वल निकम साहेब सत्ताधारी पक्षाचे आहेत, ते न्याय देऊ शकणार नाहीत, तिथं वकील बदलला पाहिजे. या प्रमुख गोष्टीवर महाराष्ट्राने विचार करावा अशी माफक अपेक्षा आहे. बाकी जनता सुज्ञ आहे, अन्यथा लोक हजारोनी रस्त्यावर आलेत. महाराष्ट्रामध्ये अशा चार पाच घटना एका दिवसात घडल्यात. लाखोंच्या संख्येने लोक जर उद्रेक म्हणून रस्त्यावर आले, कारण महिलांच्या सुरक्षेशिवाय दुसरा महत्वाचा प्रश्न असू शकत नाही. मुलीबाळी जगल्या पाहिजेत. शत्रूची जरी स्त्री असली तरी आमच्या राजांनी सांगितलंय तिचा सन्मान झाला पाहिजे, लक्षात ठेवा. धन्यवाद.